राम राम हो मंडळी, ही आहे स्वयंपाकाची आचारी मंडळ स्वयंपाक करताना सिद्धेश्वर मंदिराकडं. आणि हे सगळे स्वयंसेवक वाडेकरी आहेत, ते वाढण्याची सेवा करताना प्रत्येकजण ही तत्पर सेवा बजावत आहे. आणि हे बघू शकता, आता वेगवेगळ्या सर्व पोळ्या चपात्या करायचं काम गरम गरम चालूच आहे. आणि ही कढी केली होती महाप्रसादाला, ते कढीचाही बीक बराच आहे. पावसामुळं, पाऊस नाही आल्यामुळं शांततेच आणि व्यवस्थित सर्व महाप्रसादाचं वाटप झालं. हे सर्व स्वयंसेवक जोशात जोशात वाटप करताना प्रसाद. आणि हे प्रसाद घर प्रसादालय, तिथं प्रसाद ठेवला जातो. आणि हे महिला वर्ग प्रसाद ग्रहण करताना, सर्व कार्यकर्ते स्वयंसेवक वाढताना. सिद्धेश्वर मंदिर हे कळमनुरी तालुक्यातील हिंगोली जिल्ह्यात आहे, बेलमंडळ गावी. पुरुष मंडळ जेवण करताना, प्रसादाचं ग्रहण करताना बघू शकता. सर्व शांततेत शिस्तीत सर्व चालू असते. इथेच मंदिराचेच ताट वगैरे असल्यामुळं पातरवाळ्या वापर केला जात नाही महाप्रसादासाठी. आणि हे सगळी सुविधा माळ रानावर सगळी व्यवस्था बेलमंडळ आणि आजूबाजूचे भाटेगाव इथल्याही बीक नागरिकांचा, महिलांचा सहभाग असतो. पूर्ण पंचकोशीतील प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिर आहे. त्यासाठी महाप्रसाद पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी, करीच्या दिवशी ग्रहण करण्यासाठी पूर्ण पंचकोशीतील गाव उमरी, भाटेगाव, येळेगाव, तुकाराम महाराज, नौखा, बाबळी अशा वेगवेगळ्या गावातली लाभ घेताना दिसून येतात. सर्व शांततेत प्रसाद ग्रहण आणि शिस्तीत वाटप चालू राहते. गेल्या वर्षी पावसामुळं बफेच टाईप चालू होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रसाद धुल्यानं झाल्यानंतर जे ताट राहते त्याची सेवा करताना खरंच महिला वर्गाला सलाम केला पाहिजे. पूर्ण महिला वर्ग, त्यात सोबतीला पुरुषसुद्धा असते. ते ताटं वेगवेगळे करणं, त्याच्यातलं उरलेलं टाकून देणं, पूर्ण धुवून क्लीन करून भक्तांना देण्यासाठी सर्व महिला वर्ग खूप उत्साहाने सहभागी होतात आणि पूर्ण कार्यक्रमाची शोभा वाढवतात. त्यात सर्व महिला वर्गाचा समावेश आहे. तरुण असो, वयोवृद्ध असो, सर्व महिला सेवा करताना दिसून येतात. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला आणि लाईक करायला विसरू नका मित्रांनो.